सिंदी रेल्वे कांग्रेस कमिटीच्या वतीनं बदलापूरच्या काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध करण्याकरिता सिंदी रेल्वे पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष दरेकर यांना 24/8/2024 रोजी निवेदन दिले आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तक्रार देण्यात आली. भारतीय संस्कृतीस काळीमा फासणाऱ्या लहान मुलीवर होणाऱ्या अत्याचाराचा सिंदी रेल्वे शहर कांग्रेस कमिटी कडक शब्दात निषेध करीत आहे. बलात्कार प्रकरणी दोषीवर फास्ट ट्रॅक कोर्टात कारवाई चालून लवकरात लवकर कठीण सजा देण्यात यावी, जेणेकरून अशा घटनेची पुनरावृत्ती होणार नाही. देशात व महाराष्ट्रात अशा होणाऱ्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदविलाय. महाराष्ट्रात होणाऱ्या चिमुकल्या मुलींवर व महिलांवर अत्याचार करून दोषी मोकाट फिरत आहे. महाराष्ट्र सरकारनं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. निवेदन देण्याकरिता कांग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष गजानन खंडाळे, सहसचिव जगदीश बोरकुटे, अरुण झाडे, किशोर डकरे, रवी राणा, राहुल धार्मिक, अक्षय कतलकर, ललित उमाटे, किशोर सोनटक्के, शेख शकील, संदीप दुप्पलवार इत्यादी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे निवेदन देण्यात आले. Garja Maharashtra 24 news करिता भाऊराव कोटकर, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.